वंचित बहुजन आघाडीचा झंझावात चरणदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका रणसंग्रामाची तयारी श्रीरामपूर प्रतिनिधी वंचित बहुजन आघाडीची नवी कार्यकारणी नुकतीच जाहीर करण्यात आली असून जिल्हाध्यक्ष चरणदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार पावले उचलली आहेत या कार्यकारणीत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा प्रवक्ते अनिलभाऊ जाधव जिल्हा सचिव किशोरभाऊ ठोकळ जिल्हा सदस्य व श्रीरामपूर निरीक्षक पिंटू नाना साळवे जिल्हा सदस्य सुमेध पडवळ तालुकाध्यक्ष चरणदादा त्रिभुवन तालुका शहराध्यक्ष बाबूभाई शेख तालुका उपाध्यक्ष शिवाभाऊ साठे तालुका संघटक प्रवीण साळवे गणप्रमुख नवनाथ गुडेकर तसेच राहुरी तालुका अध्यक्ष बाळासाहेब जाधव यांचा समावेश असल्याचं चरणदादा त्रिभुवन यांनी सांगितले सर्वप्रथम म्हणजे आपण पालिकेची निवडणुकी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही निर्णय घेतलेला आहे का नगरपालिकेची निवडणूक ही लढवायची आहे परंतु आमच्या बरोबर जर समविचारी पक्ष आले तर आम्ही शंभर टक्के त्यांना वरभर घेणार आणि निवडणूक शंभर टक्के लढणार नगरपालिकेमध्ये आपलं मुख्य विरोधक कोण असणार आहे की काँग्रेस हे बघा आमचा मुख्य विरोधक कोण काँग्रेस कि बीजेपी आमचा मुख्य विरोधक असणार आहे तो बीजेपी काँग्रेसला आम्ही घेण्यातच नाही काँग्रेसकर मतदारच नाही काँग्रेसकर मतदार कोणचा होता काँग्रेसकर मुस्लिम होता काँग्रेसकर ख्रिश्चन होता काँग्रेसकर बौद्ध होता मातंग होता हे जे आदिवासी होते हे सर्व जे जातीचे लोक होते हे त्यांचे मतदार होते परंतु आजची परिस्थिती अशी आहे का काँग्रेसकडे याच्यातला कुठलाही मतदार राहिलेला नाहीये त्यांनी कुठल्याच समाजासाठी मतदारासाठी काही केलेलं नाहीये पण हा जो सगळा वर्ग आहे हे जे सगळे मतदार आहे आज रोजी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली ते वंचित बहुजन आघाडी बरोबर जोडले गेलेले आहेत म्हणून आमचा जो मुख्य विरोधक आहे तो बीजेपी आहे आम्ही त्याच्याबरोबर लढणार आहोत आणि त्याच्याबरोबर लढून आम्ही श्रीरामपूरमध्ये इतिहास घडवणार आहोत आणि आमचा उमेदवार हा आम्ही निवडून आणणार आहोत आमचे नगरसेवक देखील आम्ही निवडून आणणार आहोत मी तुम्हाला ठामपणे सांगतो काही या श्रीरामपूरचा नगराध्यक्ष हा वंचित बहुजन आघाडीचा असेल नगराध्यक्षपदासाठी आपल्या कोणता चेहरा आहे नगराध्यक्ष पदासाठी कुठला चेहरा असेल नगराध्यक्ष पदासाठी माझ्याकडं मराठा समाजाचे उमेदवार आहेत त्यांनी मुलाखत दिली माझ्याकडे मुस्लिम समाजाचे उमेदवार आहेत त्यांनी देखील मुलाखत दिलेली आहे माझ्याकडं मातंग समाज असेल माझ्याकडे ख्रिश्चन समाज असेल बौद्ध असेल या सर्व समाजाच्या घटकांनी माझ्याकडे मुलाखती दिल्या आहेत परंतु या सर्वांचा मी एक मिटिंग लावणार आहे मग आमचे चव्हाण सर असतील प्राध्यापक त्यानंतर आमचे अनिल भाऊ जाधव असतील त्याच पद्धतीने आमच्या तालुक्याला निरीक्षक म्हणून पिंटू नाना साळवे आहेत ना ते देखील या मध्ये दे असणार आणि आमच्या जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत सोळके पाटील या सर्वांच्या समोर या आमची मिटिंग होईल आणि याच्यातून मग कुठला उमेदवार द्यायचा तो बौद्ध द्यायचा ख्रिश्चन द्यायचा मुस्लिम द्यायचा मातंग द्यायचा धनगर द्यायचा मराठी द्यायचा हे आम्ही ठरवणार आहोत तर नगरपालिकेतून सत्ता आली तर लोकांनी जे आतापर्यंत आश्वासन दिले मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील यांनी फक्त नाटक केलं परंतु आमचा पक्ष हा कधीच कर नाटक करत नाही जो नाटक करण आम्ही त्याला पिक्चरवर आणतो आणि आम्ही शंभर टक्के जनतेसाठी काय करणार आहोत हे जनतेला देखील माहिती आहे बाळासाहेब आंबेडकर कसे आहेत हे जनतेला माहिती आहे आम्ही या मध्ये शहरामध्ये मुलांसाठी ग्राउंडच नाही खेळण्यासाठी आम्ही ते देखील खेळण्यासाठी ग्राउंड उपलब्ध देऊ जेणेकरून या शहरातले मोठे खिलाडी होतील आणि राज्य पातळीवरती खेळतील या ठिकाणी शेतकऱ्यासाठी आम्ही अनेक योजना आणू त्या देखील राबवल्या जातील शहरामध्ये रस्ते नाहीत आता तुम्ही मी पत्रकारांना प्रश्न विचारल तुम्ही येत असताना कितीतरी खड्ड्यामध्ये तुमचे गाडी आदळल्या असेल तुमचे मनके दिल्ले झाले असतील बर अशी परिस्थिती या शहरामध्ये आहे म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न असेल सुरक्षितचा प्रश्न असेल या सगळ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी सक्षम असेल मध्ये श्रीरामपूर नगरपालिकेच्या ज्या निवडणुका होत आहेत त्यासाठी वंचित बहुजन आघाडी जे मोठ्या तक्याने उभा राहिलेली आहे त्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला त्याचप्रमाणे नगराध्यक्षाच्या पदासाठी जे उभा राहत आहे त्यांना फेलोशिपच्या वतीने आम्ही पूर्ण ताकदीने जाहीर पाठिंबा देत आहोत होणाऱ्या श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी यांनी जे उमेदवार आणि निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला आहे आणि त्या सर्व जागा लढवणार आहे सर्व उमेदवारांना व वंचित बहुजन आघाडीना आमच्या भीमगर्जना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो व सर्व मुस्लिम बांधवांना व सर्व दलित बहुजन बांधवांना आमची जोडून कळकळीची विनंती आहे की सर्वांनी वंचित बहुजन आघाडींना आघाडीना सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करावं प्रभागाची व आपल्या शहराची सेवा करण्याची संधी देण्यात यावी धर्मगुरू आणि सामाजिक क्षेत्रातील समर्थनही या कार्यकारिणीला मिळाले असून न्यू लाईफ पास्टर अँड रेव फेलोशिपचे अध्यक्ष रावसाहेब त्रिभुवन यांनी वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा जाहीर केला आहे त्याचबरोबर भीमगर्जना सामाजिक संस्थेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष फिरोजभाई पठाण सचिन तुपलोंढे सुरेश हुसाळे यांनी देखील पक्षाला पूर्ण साथ देण्याचे आवाहन केले आहे